त्या रात्री सासऱ्याची तब्येत बरी नव्हती म्हणून मी त्यांच्या खोलीत गेले. नवरा सुद्धा त्या दिवशी घरी नव्हता. मी जेव्हा रात्री सासऱ्याच्या खोलीत गेले तर सासऱ्याने मला आत बोलावले आणि मला बसायला सांगितले. हळूच त्यांनी माझ्या हातावर हात ठेवून म्हणाले, सुनबाई, माझे डोके फार दुखत आहे तर चेपून देते का? मी आता त्यांना मान हलवून हो म्हणाले. पण कालांतराने त्यांचे वागणे मला थोडे वेगळे दिसून येत होते आणि त्या रात्री त्यांनी मला मी काहीच बोलू शकत नव्हते आणि शांत राहून सर्व गोष्टींमध्ये सहभाग घेत होते. पण काही वेळानंतर मला त्या गोष्टीचा फार आनंद येऊ लागला आणि त्या दिवसानंतर सासरे आणि माझ्यामध्ये एक नवीन नात्याची सुरुवात झाली. नमस्कार मित्रांनो, माझे नाव पौर्णिमा आहे. मी एक साधारण कुटुंबातील मुलगी आहे. मी पाहायला फार सुंदर आहे. माझे गोरेपान शरीर आणि माझ्या चेहऱ्यावरचे तेज मला अजून सुंदर बनवते. एकदा माझ्या घरी मला बघायला स्थळ आले. मुलगा श्रीमंत घराण्यातील होता. ते तीन भाऊ होते. दोघे बाहेर राहायचे आणि हा सर्वात लहान मुलगा असून आपल्या बाबांसोबत राहायचा. त्यांचे फार मोठे घर होते आणि पैशाची काहीच कमी नव्हती. सर्व गोष्टी सोयीस्कर होत्या. त्यामुळे आई बाबांनी सुद्धा लग्नासाठी होकार दिला. मुलाला बघितले तर मुलगा पण मला चांगला वाटला, कारण तो पाहायला फारच छान होता. नंतर आमचे लग्न झाले. मी कधीच विचार केला नव्हता की मी एवढ्या मोठ्या घराण्याची सून बनेन, कारण आम्ही फार साधारण कुटुंबातील व्यक्ती होतो. त्यामुळे अपेक्षाप्रमाणेच मी पण स्वप्न बघत होते. पण मला एवढे मोठे स्थळ आले आणि मी एका मोठ्या घराण्याचे सून झाले, याचा मला फारच आनंद होत होता. जेव्हा लग्नानंतर मी त्या घरी पोहोचले तर बघतच राहिले, कारण ते फार मोठे घर होते. पण तिथे राहणारे तीनच लोक होते, त्यात मी, माझा नवरा आणि माझे सासरे. माझ्या नवऱ्याचे दोन भाऊ बाहेर राहतात म्हणून समजले होते. तसेच माझ्या सासूचे काही वर्षाआधी निधन झाले होते. सासऱ्याकडे बघितले तर ते सासऱ्यासारखे वाटत नव्हते, कारण त्यांचे राहणीमान तसेच त्यांचा चेहरा जास्त वयाचा वाटत नव्हता. मी पहिल्यांदा जेव्हा त्यांना भेटले तर तेव्हा दोघांनी आशीर्वाद घेतला. आम्ही लग्नानंतरचे आयुष्य जगू लागलो. माझा नवरा हा फारच छान स्वभावाचा होता आणि तो एवढ्या मोठ्या घराण्याचा मुलगा असून सुद्धा त्याचे वागणे एक साधारण माणसासारखे होते. तो नेहमी माझी काळजी करायचा, तसेच नेहमी माझ्याकडे लक्ष ठेवायचा आणि मला काय हवे आहे त्या गोष्टीकडे तो बघत राहायचा. नवरा आणि सासरे सोबत सकाळी आपल्या दुकानात जायचे आणि संध्याकाळी ते परत यायचे. एक दिवस मला नवरा म्हणाला, तू फार छान आहेस आणि मला तुझा विश्वास मोडायचा नाही, म्हणून आज तुला मी खरी गोष्ट सांगणार आहे. खरं तर मी या घराण्यातला मुलगा नाही. माझे बाबा आधी इथे काम करायचे आणि काम करताना एका अपघातात त्यांचे निधन झाले. मी लहानपणी आपल्या बाबा सोबत इथे येत होतो आणि माझी आई मी लहान असताना देवाघरी गेली.
त्यामुळे बाबा आणि मीच होतो. जेव्हा माझ्या बाबांचे अपघातात निधन झाले तेव्हा आमच्या मालकाला फार वाईट वाटले, कारण बाबा फार वर्षापासून येथे काम करत होते. बाबांच्या निधनानंतर त्यांनीच मला इथे ठेवले. तेव्हा मी बारा वर्षाच्या असेल तेव्हापासून मी इथेच राहत होतो. हळूहळू त्यांनी मला एखाद्या आपल्या मुलासारखेच वागवले. पण कधी कधी त्यांचे दोन मुले माझा तिरस्कार करायचे, मला काही पण बोलायचे. तरी सुद्धा मी येथे काम करून राहत होतो. पण माझे मालक फार चांगले होते. हळूहळू मी त्यांना मालक न म्हणता बाबा म्हणू लागलो, कारण सर्वांना वाटायचे की मी त्यांचा मुलगा आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा मला मुलगाच मानले होते आणि त्यांच्यामुळेच आज आपले लग्न झाले आहे. मी तुला या गोष्टी आधी सांगणार होतो, पण मला वाटले की त्यामुळे आपले नाते नको तुटायला आणि माझ्या बाबांचे मन नको दुखायला, म्हणून मी शांत होतो. पण मी जास्त वेळ तुझ्याकडून या गोष्टी लपवून ठेवू शकत नव्हतो, कारण आता तुझीच साथ मला आयुष्यभर आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुला सांगणे गरजेचे आहे. त्या दिवशी मला थोडे वाईट वाटले होते, पण माझा नवरा फार चांगला होता आणि त्याने मला सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. त्यामुळे मी त्याला म्हणाले, काही हरकत नाही, तुम्ही मला सांगितले त्याच्यामुळे मला आता समाधान वाटत आहे. पण आता सासऱ्यांबद्दल मला थोडे वेगळे वाटू लागले, कारण ते माझे सासरे नसून मालक होते. नवऱ्याने मला त्या गोष्टी सांगितल्यावर सुद्धा आमचे नाते आधी सारखेच होते. एकदा मी किचनमध्ये काम करत असताना सासरे माझ्याजवळ आले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, कसं सुरू आहे सुनबाई? तसेच माझ्याकडे बघू लागले. मला त्यांच्याकडे बघून थोडे वेगळे वाटत होते. मी त्यांना म्हणाले, ठीक सुरू आहे. तर त्यांनी मला प्रश्न विचारला की काही त्रास तर देत नाही ना तुझा नवरा? मी त्यांना बोलले, मला ते काही त्रास देत नाही आणि माझ्याशी फार चांगले वागतात. मग ते हसून म्हणाले, काही त्रास देत असेल तर मला सांग. मी त्यांना हो म्हणाले. त्यानंतर सासरे निघून गेले. आज सासऱ्याचे हे वेगळे रूप मला दिसून आले होते आणि ते बोलताना अगदी माझ्याकडे बघून बोलत होते. आता सासऱ्याचे नेहमी माझ्याशी अशा प्रकारचे बोलणे सुरू असायचे. कधी कधी तर ते अगदी माझ्या जवळ असायचे. त्यामुळे माझ्या मनात फार विचार येऊ लागले आणि सासरे कधी कधी घरीच असायचे आणि माझा नवरा कामावर जात होता. त्यामुळे सासरे माझ्यासोबत थोडे जास्त संवाद करू लागले. तसा सासऱ्यांचा स्वभाव चांगलाच वाटत होता, पण त्यांच्या मनात काय आहे हे कळत नव्हते, कारण त्यांचे पाहणे तसेच त्यांचा बोलण्याचा प्रकार मला थोडा वेगळ्या दिशेने घेऊन जात होता. पण नवरा घरी आल्यावर सासरे माझ्याशी बोलत नव्हते, फक्त काही काम असेल तेव्हाच बोलायचे. म्हणून मला प्रश्न पडला होता की मी एकटी असताना ते असे का वागतात. एकदा सासरे म्हणाले, तुझी सासू गेल्यावर मला तिची फार आठवण येते, कारण ती नेहमी माझ्याजवळ असायची.
आणि नेहमी माझी काळजी करायची. मी पण तिची काळजी करत होतो. आणि ती गेल्यानंतर मला फार एकटेपणा वाटतो. सासरे कुठल्या एकटेपणाबद्दल बोलत आहे हे मला समजत नव्हते. आणि मला आता इथे सासऱ्यांसोबत राहणे थोडे वेगळेच वाटू लागले. पण काही दिवसानंतर सासरे म्हणाले, मी माझ्या मुलाकडून येतो, बरेच दिवस झाले मी गेलो नाही. मग सासरे निघून गेले. आता त्या घरी नवरा आणि मीच राहत होते, म्हणून मला कशाचीच काळजी नव्हती. तसेच ते संध्याकाळी घरी आले की मला अजूनच चांगले वाटायचे. आणि काही दिवसानंतर सासरे परत आले. आता सासरे आल्यामुळे मला थोडे बेचैन सारखे वाटत होते, कारण त्यांचा तो जवळीपणा मला आता फार वेगळा वाटत होता. पण एक दिवस सासऱ्याने माझ्या नवऱ्याला काही कामानिमित्त बाहेर पाठवले होते, कारण सासऱ्यांची तब्येत बरोबर नव्हती आणि नवऱ्याने सुद्धा मला सासऱ्याकडे लक्ष ठेवायला लावले होते. आता तर मला फारच भीती पण वाटत होती, कारण नवरा रात्री घरी नव्हता आणि त्या एवढ्या मोठ्या घरात मी आणि सासरेच होतो. त्यामुळे मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. दुसऱ्या रात्री सासऱ्याची फारच तब्येत खराब होती. सासरे म्हणाले, मला बरे वाटत नाही, डॉक्टरकडून आल्यावर सुद्धा मला फार वेगळे वाटत आहे, म्हणून मला काही लागले तर माझ्या खोलीत येशील. त्या रात्री मी त्यांच्या खोलीत गेले. मला त्यांनी बसायला सांगितले आणि माझ्या हातावर हात ठेवून म्हणाले, माझे डोके फार दुखत आहे तर चेपून देते का? मी आता काही करू शकत नव्हते, म्हणून त्यांना मान हलवून हो म्हणाले. आता मी त्यांच्या डोक्याला बाम लावत होते. ते एकसारखे माझ्याकडे बघत होते. माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. यानंतर सासरे म्हणाले, तुझ्या नवऱ्याने माझी फार काळजी केली आणि अनेक वर्ष झाले तो नेहमी माझ्या सोबत असतो. मला काही झाले तर तोच हॉस्पिटलमध्ये नेतो, तसेच अनेक गोष्टीत माझ्या पाठीशी उभा राहतो, म्हणून मी त्याला आपल्या मुलासारखे समजले आहे. माझे दोन्ही मुले माझ्याकडे लक्ष देत नाही, मला कधी फोन पण करत नाही. मी त्यांना लहानाचे मोठे केले, त्यांना चांगले शिक्षण दिले, तसेच माझी संपत्ती पण त्यांना दिली. तरी सुद्धा आता ते लग्न झाल्यानंतर दुसरीकडे राहतात, तसेच त्यांना माझी काहीच काळजी नाही. आता मी त्यांच्याकडे गेले होते तर त्यांनी मला फार वेगळी वागणूक दिली, म्हणून मला आता फार वाईट वाटत आहे. म्हणून मी विचार केला की आता तुझा नवराच माझा मुलगा आहे आणि माझे पुढचे आयुष्य त्याच्यासोबतच राहणार. तसेच तू पण फार छान आहे, नेहमी माझी काळजी करत असते आणि तुला पण सर्व गोष्टी कळतात, म्हणून कधी कधी वाटते की तू सून नसून माझ्या मुलीसारखीच आहे. सासऱ्याचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझ्या मनात तर त्यांच्याबद्दल थोडे वेगळे विचार येत होते, पण ते मनातून फारच चांगले होते. आणि त्या दिवसानंतर आमच्यामध्ये एक नवीन नाते निर्माण झाले. आता मी त्यांची नेहमी बाबा समजूनच काळजी करत असते, ते सुद्धा मला आपल्या मुलीसारखे समजतात.
आणि कधीच आम्हाला ते कुठल्या गोष्टीची कमी पडू देत नाही. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.